महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पण करतो बाराव्या शतकामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं अनुभव मंडपाच्या माध्यमातून लोकशाहीची बीज रुजवली त्या महात्मा बसेश्वरांसह सर्वच महामानवांना आम्ही या निमित्तानं अभिवादन करतो आज खऱ्या अर्थानं मला आशीर्वाद द्यायला आलेले या देशाचे दिग्गज नेते एक आझाद शत्रू व्यक्तिमत्व ज्यांनी संपूर्ण देशाला राष्ट्रीय महामार्गामध्ये विणलं ज्या ठिकाणी रस्ते नव्हते त्या ठिकाणी असे रस्ते केले की त्या ठिकाणी चॉपर उतरेल लडो विमान उतरतील अशा महान नेत्याचं या भागाचा आमदार म्हणून तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं टाळ्यामधून आपण स्वागत करूया आज काय योग आहे बघा आज वार सोमवार आहे देवादिदेव महादेवाचा वार आहे मी साहेबांना विनंती केली होती की दहा तारीख ते पंधरा तारखेच्या दरम्यान कुठली तरी एक तारीख द्या आणि साहेबांनी बरोबर दहा तारीख दिली एवढं सोमवार या कारखान्याचं नाव पूर्वी किल्लारी नाव होतं साहेब आता निळकंठेश्वर नाव केलेलं आहे महादेवाचं नाव दिलेलं आहे या कारखान्याला असं म्हणतात कोणी मालक नव्हता आता मालक निळकंठेश्वर मालक आहे आपण नाही सात बाराच निळकटेश्वर नावाने अशा निळकंठेश्वर या भागातलं ग्रामदैवत या भागातलं जाजवल्ल्य दैवत नवसाला पाहणारा महादेव एक काळी राम स्वतः प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले मंदिर आहे असं आख्यायिक आहे त्या नीलकंठेश्वराला मी साष्टांग दरोड अर्पण करतो खरं तर शासकीय प्रोटोकॉलमुळे मी मान्यवरांची माफी मागेल काय जणांची की शासकीय कार्यक्रम आहे त्याचा प्रोटोकॉल असल्यामुळं काय जणांना आम्हाला चेअर देता आलं नसेल काय जणांचं नाव प्रतिरोध टाकता आलं नसेल पत्रिकेवर काय जणांची नाव महागपुढे झाले असतील शेवटी कलेक्टरने जे अप्रूव्ह करून दिले आपण तेच नावं टाकलेली आहेत काय जणांना मर येता आलं नाही आता अनेक जण आमचे चांगले चांगले पदाधिकारी खाली बसलेत त्यांना वरती येता आलं नाही सगळ्यांची माफी मागतो आणि निळकंठेश्वरला वंदन करून मी माझ्या प्रास्तविकाला सुरुवात करतो आपण मान्य नितीनजी साहेब आपण बरोबर एक वर्षापूर्वी या ठिकाणी आले होते बारा नोव्हेंबरला याच हेलिपॅडवरती तुम्ही उतरले होते त्यावेळेस आपण मला निवडणुकीत आशीर्वाद द्यायला आला होता आज मला कारखानदार म्हणून आशीर्वाद द्यायला आला आणि त्याही वेळेस खऱ्या अर्थानं एक वेगळं माहोल होत हा अभिमन्यू चक्रविध अडकत होता, होता का काय असं नितीनजीना वाटलं आणि नितीनजी अर्जुन म्हणून धावून मला काढायला बाहेर आले त्यावेळेस था आणि आज मी तुझ्या पाठीशी आहे हे तुम्हाला सांगायला खास या ठिकाणी आलेले आहेत जेव्हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो त्या त्यावेळेस त्या नेते मान्य देवेंद्रजी असतील मान्य नितीनजी असतील तेवढ्या ताकदीनं मला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत त्यामुळं मी मान्य नितीनजींचं मी मनातून आभार मानतो या मतदारसंघाचा आमदार म्हणून जनतेच्या वतीनं आभार मानतो कारण हा कारखाना साहेब एक दोन अपवाद वगळता गेली पंधरा वर्ष बंद होता मान्य पाटील साहेबांनी बसवराजजींनी चालू प्रयत्न केला ते एक वर्ष चालवला पण दुष्काळ पडला त्यामुळे त्यांना ते परवडलं नाही साहेबांनी प्रामाणिक प्रयत्न केला त्यांनी आमदार असताना नंतर बंद आला पण नंतर ज्यावेळेस आपलं एकनाथजी शिंदे असं देवेंद्रजी सरकार आलं त्यावेळेस आपण हा कारखाना शासनाकडून चालवायचा विनय प्रयत्न केला आणि दोन अधिकारी त्यावेळेस प्रवीण फडणवीस ज्याचा आपण स्वागत केलं सत्कार केला आणि आमचे नाईकवाडी साहेब या दोघांना घेऊन आम्ही हे कारखाना चालू केला पहिल्या वर्षी सासष्ट सहासष्ट हजार गाळप झालं दुसऱ्या वर्षी करू शक करू नाही नोकेन झालं आणि आपण एक्सपान्शनचं काम चालू केलं पण या निमित्तानं मी खऱ्या अर्थानं हे पूर्ण कामामध्ये हे काम करत असताना मी मनातून आभार मानेन या देशाचे कणखर गृहमंत्री सहकार मंत्री माननीय अमित भाई शाह यांनी एन सी डी सीच्या माध्यमातून त्र्याहत्तर कोटी रुपये आपल्याला दिले खरं तर हा कारखाना पूर्णपणे मॉर्गेज आहे इंच ना इंच जमीन मॉर्गेज आहे प्रॉपर्टी मॉर्गेज आहे सगळं मॉर्गेज आहे एनपीए मध्ये गेलेलं अकाउंट आहे कुणीही पैसे देत नव्हतं पण मान्य देवेंद्रजींनी अमित भाईंना सांगून या कारखान्याला त्र्याहत्तर कोटी रुपये दिले आणि सरकार आपलं आल्यानंतर भाग भांडवल म्हणून आपल्याला अठरा कोटी रुपये सरकारने दिले पण तुम्हाला माहित आहे किती नियम क्लिष्ट आहेत एन सी एवढा पैसा इथंच खर्चावा इथं एवढा पैसा इथंच खर्चावा एवढा पैसा इथंच खर्चावा पण मी विशेष आभार मानेल माझे मित्रमंडळी असतील मान्य देवेंद्रजींचे असतील अनेकांनी हँडलोन मला या निमित्तानं दिलं जवळपास पस्तीस कोटी रुपये आपण बाहेरून गोळा केले कोणाकडून पन्नास लाख कोणाकून एक कोटी कोणाकून दोन कोटी डी सीच्या बाहेर जाता येत नाही नियमाच्या बाहेर म्हणून हा इतर इतर पैसा आणला सीचा पैसा राज्याचा पैसा काय शेअर कॅपिटल आणि या माध्यमातून आज हा कारखाना बाराशे पन्नास टीसीडी पासून अडीच हजार टीसीडी पर्यंत आलेला आहे मी आभार मानला आणखी व्ही एस आय चांगले कडू पाटील असतील चांदगोडे असतील के गंगाधर असतील शास्त्री असतील रवी टकले असतील राहुल पाटील असतील त्यांनी खूप सहकार्यानिमित्तानं केलं आणि विशेष आभार मानेल मी ते बीबी ठोंबरे साहेबांचं टाळ्या बाजून स्वागत करा सगळ्या ठोंबरे साहेबांचं सा। आज त्यांनी स्वतःचा कारखाना असल्यासारखं माझ्या त्यांनी मला पाच वेळेस येऊन बैठका घेतल्या चार चार तास मला काय कळतच नाही मला साखर खायची माहीत होतं फक्त मला कारखाना कसला माहीत नव्हतं हा कारखाना घेतला आणि खऱ्या अर्थानं मला जर पाठबळ दिला असेल तर बीबी ठोंबरे साहेबांनी दिलं म्हणून त्यांचंही मनातून या निमित्तानं आम्ही खऱ्या अर्थानं आभार मानणार आहे सुरुवातीच्या काळामध्ये आमचे फडणवीस असतील आमचे नायकवाडी असतील त्यांनी खूप प्रयत्न केले नंतर सम्राट जाधव आले त्यांनीही प्रयत्न केले मागील दिवशी नोकरीमुळे चालू करता आले आपल्याला पण यावेळेस आपण क्षमता वाढ केलेली आहे मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगू इच्छितो अजून दोन वर्षांनी आपण पाच हजारनं चालू एवढी ताकद करून ठेवलेली आहे यामध्ये आता आता मशिनरी जी आणली आहे किंवा जे आपण सिव्हिल वर्क करून ठेवलेलं आहे हे पाच हजारची कॅपॅसिटी पुढे केली तरी चालेल एवढं करून ठेवलेलं आहे त्यामुळे साहेबांनी सांगितलं बॉयलर बदलून घे म्हणून ते आपण येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच करणार आहेत खूप मेहनत सगळ्यांची आहे ह्या कारखान्याला हा एवढा उभा राहिलेला नाही आहे हे मोठ टीम वर्क आहे आमच्या सगळ्याचं अभिनंदन करावं लागेल आमचे एच ओडी त्यांनी या शेतकऱ्याला कोणी आलं नाही खरं तर पण सगळ्या हिचोडी मनातून मागच्या शम साहेब असं झालं एक दिवशी अभिजित पाटीलला बोलवत आपण अभिजित पाटील कारखानदार आहेत आमदार आहे माझे मित्र आहेत मी त्यांना बोलवलं होतं दाखवायला त्यांनी म्हणले पुन्हा येऊन मला तुझा कारखाना जानेवारी यण फेब्रुवारी चालू होईल अशी परिस्थिती आहे मी एवढं घाबरून गेलो माझ्या पायाखाली वाळू घसरली मला झोप येईना श्रावण महिना होता मग श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी रात्र पण झरून रात्री मी या रविवारी सोमवारी उठलो सकाळ सकाळी डायरेक्ट निळकंठेश्वराच्या मंदिरामध्ये आलो आणि निळकंठेश्वर म्हणलं बाबा माझा तर प्रयत्न थकलो मी आता करून आता ही तुझी जबाबदारी आहे चालू करायचं का काय करायचं तूच ठरव आणि मी सांगितलं निळकंठेश्वराला हा जर चालू झाला वेळेमध्ये तर हे महादेव या कारखान्यापासून तुझ्यापर्यंत मी दंडवड घालतो दंडवड घालत येतो आता साखरेचं पोतं पहिलं बाहेर निघालं की साखरेचं पोतं घेऊन महादेवाला पहिलं ठेवून दंडवड घालत जाणार आणि पहिलं ठेवून मग पुन्हा बाकीचं शेवटी ताकद आहे अध्यात्मामध्ये ताकद आहे काय जादू झाली नवस पडल्यानंतर आठ दिवसामध्ये असा कार्यक्रम झाला एक मला साहेब भेटले एका कार्यक्रमामध्ये आम्ही दोघे जण आणि मी विषय नाही काढला हिनेच विषय काढला काय चाललं कारखान्याचा अभिमान कारण तरी सल्ला दिला ह्या भांगडीत पडू नको हे जळण झालेलं आहे भंगार झालेला आहे विकून टाक मी म्हण साहेब तुम्ही या आता मी हात घातलाय आता तुट नका आणि वरबडून का निघाना कसं का निघाना करायचं आपल्याला आणि त्या दिवशी ठोंबरे साहेब आल्यानंतर जी गती आली ती आज कारखाना चालू होतय याच मोठं श्रेय बीबी ठोबरे साहेबांना जात या वर्षी आपण चार लाख गाळपाचा उद्देश ठेवलेला साहेब ऊस खूप आहे आमच्याकडे सगळे कारखाने आपल्या कॅपॅसिटीने चालले तरी सरत नाही इकडे भयाचा कारखाना आहे तिकडे दिलीपरावजींचा कारखाना आहे इकडं मारुती इकडं आपला आहे इकडे आमच्या सुरिदासजीचा आहे सगळे जरी चालले कॅपॅसिटीनं तरी ऊस सरत नाही एवढा ऊस आहे म्हणून या वर्षीचा मला संभाजी भैया म्हणले भाव काय देणार आहोत तुम्ही सांगा मी म्हणलं भाव आमच्या शेजारी जेवढा भाव मिळेल तेवढा भाव आपण देऊन टाकू काय अडचण आहे त्यात आपण जिल्ह्यातल्या आमचा जो कारखाना आहे मतदारसंघातला जो मारुती महाराज आहे त्यांनी तीन, तीन हजार भाव केला आहे तीन हजार अकरा रुपये आपण पण भाव त्यांनी दिला तेवढा काही फरक करणार नाही आपण त्याच्यामध्ये त्यामुळे या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं माझ्यासाठी जीवनामध्ये सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे आजच्यासारखा आनंद कधीच होऊ शकत नाही जे स्वप्न बघितलं होतं हा कारखाना चालू करायचं कालपर्यंत कोणाला वाटत नव्हतं चालू होईल म्हणून पाणीसाहेब बरोबर आहे संताजीराव अण्णा तुम्ही आलात तुम्हाला मुद्दाम बोलवलं इथं तुम्ही जुने डायरेक्टर इथले गुंडांना आपले जुने डायरेक्टर आहेत एकदम सगळ्यांना वाटत होतं कारखाना चालू होऊच शकत नाही त्रास झाला खूप छळ झाला माझा त्रास झाला काय सांगू खालगी सांगतो पुन्हा काय कृत्रिम संकट आली काय आणली गेली पण आम्ही डगमगलो नाही कारण आमच्याकडं देव आणि देवेंद्रचा आशीर्वाद मला आहे आणि मी आवर्जून उल्लेख करेल मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी आणि मुख्यमंत्र्याचं मोठं मन पण बघा खरं तर हा कारखानाचं सगळं श्रेय देवेंद्रजींचं आहे उभा करण्याचं मी तर साहेब साहेबाकडे गेलो म्हणलं भाऊ आता तुम्ही सगळं केलंय तर आता तुम्ही घ्यावला तू उद्घाटनाला मूवी टाकायला तर साहेब म्हणले तुला माणूस सांगू का चांगला परफेक्ट या विषयासाठी तू नितीनजीकडे जा म्हणले तुला परफेक्ट माणूस मी देतो मी का तुझ्याकडे येणार नाही म्हणलं का मग तुम्ही बोला म्हणलं मी नितीनजींना त्याला म्हणलं तुझं ऐकत नाहीत का मला माहिती आहे म्हणे तुझ्यावर नितीनजींचं किती प्रेम आहे तुला नाही म्हणूच शकत नाही कारण साहेब आठवतं तुम्हाला आपण एकदा विमानामध्ये नागपूरहून अमरावती चाललो होतो सुधीर देवळकर तुम्ही मी आणि देवेंदी होतो साहेब म्हणले नितीन देवेंदी ना आता अरुत बोलतो ते एकमेकाला खाजगीमध्ये सोडून द्या दे। देवेंद तुला माहिती आहे का म्हणे देवेंजी म्हणलं काय अभिन्य माझा कार्यकर्ता आहे हो सर तुमचंच आहे म्हणे <laughs> मी असा भाग्यवान कार्यकर्ता आहे देशामध्ये अख्ख्या भारतीय जनता पार्टीमध्ये एवढा भाग्यवान कार्यकर्ता आहे की जेवढं देवेंची प्रेम करता तेवढं नितीनजी प्रेम करता <laughs> त्यामुळे साहेबाने म्हटलं की तू नितीनजींना घेऊन जा मुळी टाकायला आणि त्यांच्यासारखं शुभ हात कोणाचा आहे म्हणले मुळी टाकायला त्यामुळं साहेब मी आपण आलात मी शब्दच नाहीत माझ्याकडे खरंच माझी बायको पण येणार होती तुम्हाला बोलायला कारण तुम्ही म्हणलं होता की बाबा घर बांध की दुसकीच्या घरात राहणार आहेस म्हणून ती म्हणली साहेबाला घरी घेऊन या म्हटलं साहेबांनी म्हटलं की डबा तू दे मी डबा वाटत खातो तिला शब्द दिलाय तुम्हाला डबा दिलाय डबा खावा लागेल जाताना वाटत मी तेवढं जे दिलं आहे ते अशा पद्धतीने नितीनजीचं आमचं घरचं नात खूप प्रेम मला नितीनजीने दिलेलं आहे हे आमचं प्रेम काय आता नाही आहे तीस वर्षापासून ते संबंध आहेत त्यामुळे नितीनजी आज आले मला अमोलचा मी आभेला आभार मानेल मला ठेक साहेब म्हणले नितीनजी येणार नाही त्याला बिहारला जायचं आहे त्याच्यामुळे बाकीचे कार्यक्रम आहे मी म्हणलं नितीनजी नाही तर मी घरी येऊन बसेल साहेबाला यावंच लागलं माझ्यासाठी अमोल मला साहेब तुमच्या प्रेमाखात येणार आहेत आणि अमोल आमचा वकील तिथं भारी आहे त्यामुळे अमोलचं मी आणि जाहीर आभार मानतो की त्यांनी माझी वकिली त्या ठिकाणी केली काय फीस असेल तर सांगा तेवढी फीस पण देऊन टो का अमोल तुम्हाला पण या निमित्तानं साहेब आपलं मी मनातून स्वागत करतो माझ्याकडे शब्द नाहीत आभार मानायला पण औपचारिक आभारही मानतो कारण तुमचा बिहारचा कार्यक्रम आहे तुमचा खादर महोत्सवाचा कार्यक्रम चाललेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आला तर साहेब पण मी एक तुम्हाला आवर्जून सांगेल व्यासपीठाच्या सगळ्या नेत्यांना सहकार मंत्री महोदय किल्लारी कारखाना आहे देशातलं एकमेव उदाहरण आहे अनेक कारखाने लिक्विडेशनमध्ये निघाले काय तलवाला दिले काय विकत घेतले गेले पण हा कारखाना आजही सहकारामध्येच आहे आजही शेतकऱ्याच्या मालकीचाच ठेवलेला आहे त्यामुळं हे बंद पडलेलं युनिट सहकारामध्ये चालू होण्याचं चा, हे राज्यातलं नाही देशातलं पहिलं उदाहरण आहे मी या निमित्तानं आवर्जून सांगेल आणि सगळ्याच्या आशीर्वादाने हे सगळं घडतं हे त्यामुळं हे सगळं घडत असताना आज आमच्या शेतकरी खुश आहे शेतकऱ्याच्यामध्ये किती आनंद आहे सांगू शकत नाही कारण शेतकऱ्याच्या चुलीचा धूर आणि या चिमणीचा धूर ह्याचं नातं आहे किल्लारी कारखान्याचं वेगळा वैभव आहे एवढं वैशिष्ट्य आहे आमचा शेतकरी काय म्हणतो साहेब शेतवशी कमी द्या पण किल्लारीलाच उच देणार आम्ही कारण किल्लारीवर वेगळं विशेष प्रेम आहे त्यामुळं या कारखान्याचं सुरू होत असताना साहेब मला खूप आनंद होतो की आज निळकंठेश्वराच्या नावाने हा कारखाना चालू झाला आहे नाव बदललं आहे मॅनेजमेंट बदललं आहे मशिनरी बदलली आहे ऐंशी टक्के मशिनरी जवळपास नवीन आहे त्यामुळे हा कारखाना येणाऱ्या काळामध्ये चांगला चालेल हा विश्वास तुम्हाला शेतकऱ्यांना मी या निमित्तानं देतो आहे तर आता नितीनजी आलेत म्हणजे कल्पवृक्ष आहे कल्पवृक्षाखाली कल बसायचं आणि झोपून निघून जायचं असं कसं शक्य आहे मागितल्याशिवाय कसं जमल आणि कल्पवृक्ष मागेल ते देतो असं म्हणतात त्यामुळे आम्ही मागणारं तर आहे होतोच आणि नितीनजी मला मागायला आचारसंहिता नाही तुम्हाला द्यायला आचारसंहिता नाही या ठिकाणी ग्रामीण भाग आहे हे अधिकाऱ्यांनी एवढं डोकं आधी आचारसंहिेच्या नावानं की काय सांगावं हे आय एस आय पी एस अधिकारी काय होतं आचारसंहिता आचारसंहिता कुठं आहे नगरपालिका क्षेत्रात आहे आचारसंहिता कुठं आहे नगरपंचायतला आहे अरे हे जिल्हा परिषद आहे हे ग्रामपंचायत आहे इकडे काय संमत आचारसंहिेस त्यामुळे मी मागणार आहे तुम्हाला घोषणा करायच्या साहेब मी आपल्याकडे आलो होतो परवा आज लातूर शहराची गरज आहे आउटर रोडची आवश्यकता लातूरला कारण लातूर आज लातूरचा प्रॉब्लेम जर काय असेल सर तर फक्त आणि फक्त ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे आवश्यावरून गेले की छत्रपती चौकात अडकतो पुढे गेले की राजवं चौकात अडकतो पुढे गेले की चौकात अडकतो पुढे इकडून गेले की बीबिहारला अडकतो तिकडे गेले की, की पुन्हा रेणापूर नगर अडकतो त्यामुळे स्वर्गीय विलासरावचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आउटर रिंग रोड मंजूर करून ठेवला आहे अठ्ठेचाळीस किलोमीटरचं लँड एक्वेशन झालं आहे आणि ते पैसे पण दिलेत आता राहिले बारा किलोमीटर या बारा किलोमीटरचं ॲक्वेशन करायला तुम्ही सूचना केलेली आहे ती सूचना मी राज्याला पण दिलेली आहे आणि आपण म्हणल्याप्रमाणे मी राज्याला सांगितलं आहे की बाबा साहेबांनी सांगितलं असं असं म्हणून की बारा किलोमीटरचं आम्ही ॲक्वेशन करतो आणि पूर्ण साठ किलोमीटरचं जो परीघ आहे हा तुम्हाला नॅशनल हायवेला आम्ही विर देतो आणि तुम्ही डेव्हलप करून द्या कारण चारी कनेक्टिव्हिटी नॅशनल हायवेची आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलंय एवढं पत्र घ्यावं विनंती करतो आपण <laughs> साहेबांनी शिफारस माहिती राज्याची मी मंत्र्याची नाही मुख्यमंत्री शिफारस दिली तुम्हाला डायरेक्ट <laughs> त्यामुळे यावर आपण कारवाई करावी आणि लातूरकरांचा प्रश्न मिटवावा एवढी विनंती तुम्हाला मी जाहीरपणे करणार आहे साहेब याचबरोबर या ठिकाणी आशिव गाव आहे मोठं गाव आहे आता हा जो रोड आहे आशिव मातोळा किल्लारी इथून नणंदला जातो रस्ता निलेंग्याला निघतो हा रस्ता आपण एडीबीतून साडेचारशे कोटी रुपयाचा सा रस्ता केलेला आहे हा सिमेंट कॉम्प्रेटचा रस्ता होतोय त्यामुळे कंजक्शन होणार आहे आशिवला कारण जाणारी वाहतूक भाय निलं जाणारी इकडून जाणार साहेब तुमच्याकडून येणारी वाहतूक इकडून जाणार त्यामुळे आशिवला कंजक्शन होणार आहे आणि आशुला उटामपुराची आवश्यकता आहे जनतेची मागणी आहे आणि आपण आधीच दिले त्यावर थे ठेंग साहेबांना ते करा म्हणून माझ्याकडे कागद आहे तो अमोल तुम्हाला दिलाय मी त्यामुळे तोही व्हावा अशी विनंती करतो त्याचबरोबर अध्यक्ष त्याचबरोबर मान्य नितीनजी मला एक आवर्जून सांगायचं आहे संभाजी भैया पण इथं आहे लोकांना वाटतं संभाजी भैयाचा तर पडत नाही आमचं काहीच जाणार नाही आमचं सगळं चांगलं आहे आमचा भेद कुठं आहे विकासावर आहे मी एक कुठे आलं की दोन कोटी आणतात मी दोन त्यांनी दोन कोटी आणले की मी तीन कोटी आणतो एकूण त्यांनी त्याच्या मतारसंघाचा विकास करतात मी माझ्या मतारसंघाचा विकास करतो कॉम्पिटिशन आमची हितं आहे लोकांना वाटतं काय कॉम्पिटिशन आहे की काय की काही नाही आमच्यामध्ये एका दोघं मिळवलं असो आम्ही पण एका बाजूवर आमचं थोडं आहे ते बाजू विकासाची आहे नितीनजी एक विषय आमच्यामध्ये थोडा थोडा क्लिष्ट तुम्ही सोडू शकता लातूर गुलबर्गा रेल्वे आहे माझं म्हणणं माझ्या मतदारसंघात जावी त्यांचं म्हणणं त्यांच्या मतदारसंघातून जावी मान्य बसवराजी पाटील साहेब आमदार असताना त्यांच्या काळामध्ये ते काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस मल्लिकार्जुनजी त्यावेळेस रेल्वे मंत्री होते त्याने पिंगुंगमध्ये नोंद करून ठेवलेली आहे लातूर बरोबर आहे साहेब पाटील साहेब तेंसा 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 हो ते ते हो लातूर औसा गुलबर्गा भैयाचं म्हणणं आहे की तिकडून त्यांचं पाळ वगैरे कवर व्हावं त्यांचं त्यांचं साहजिक आहे मी माझ्या ठिकाणी योग्य आहे ते त्याच्या योग्य आहे आता मार्ग तुम्हाला काढायचा आहे तुम्हाला मार्ग पण सांगतो मी मार्ग असा आहे मान्यपासराचे जिल्हाध्यक्ष आहेत आता त्यांचं माझं म्हणणं आहे की लातूर औसा किल्लारी उमरगा आळंद गुलबर्गा कारण का हे सगळ्या एमआडीशी करवत्या लातूर एमाडशी करते औसा इमडशी करवते तीट कर होते उमरगा कर होते आळंद एमआडशी करवते पण भैयाचं म्हणणं आहे माझा विकास तिकडला राहतो माझं तुम्हाला विनंती आहे साहेब लातूर औसा लांबाणा निलंगा कासार उमरगा असं केलं तरी बी काय अडचण नाही मार्ग पण मी सांगतो आमच्या तेवढं तुम्ही दोघाला आम्ही दोघं तुमच्यासुद्धा बाहेर जातो का कधी आयुष्यात जाणार नाही तेवढं एकदा बसून आम्हाला तेवढं मला काढून द्या एवढी विनंती आहे बाकी मला माझा विकास करायचा आहे माझ्या जनतेचा विकास करायचा आहे खरं म्हणजे हा असा प्रांत पूर्णपणे वाळवंट मान्य बसररावजींनी दहा वर्षामध्ये विकासाच्या पटरीवर आणला पाया त्यांनी रचला मी कळत करतो तेही मान्य करतात त्यामुळं साहेब या भागाचा विकास करायचा असेल तर शाळा या गोष्टी आपण करून द्याव्या खरं म्हणजे बोलण्यासारखं खूप काही आहे पण तुम्ही सांगितले मला पन्नास मिनिट देणार आहे ऑलरेडी तीस मिनिट झाले त्यामुळं तुम्ही सुच्या सूचनेप्रमाणे मी माझं रेडिश टाईम कमी करतो आणि आपण आलात खरं तर ऐकायला तुम्हाला आले मला मी तर रोज बोलतो आज खरं म्हणजे भाषण ठोंबर साहेबाचा साहेबाचा ऐकायला सा तुम्ही आलात मला माहिती आहे त्यामुळं मी जास्त न बोलता आपण आलात आपलं मनातून स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र